अभिनेत्री सारा अली खानही फिल्म इंडस्ट्रीतील सर्वात आवडत्या अभिनेत्रींपैकी एक आहे. साराच्या डेटिंग लाईफबद्दल अनेकदा चर्चा होत असतात, मात्र आता साराच्या लग्नाची चर्चा रंगली आहे. सोशल मीडियावर असा दावा केला जात आहे की सारा या वर्षाच्या अखेरीस लग्न करू शकते. साराचे नाव सुशांत सिंग राजपूत, कार्तिक आर्यन आणि क्रिकेटर शुभमन गिल यांसारख्या अनेक बॉलिवूड कलाकारांशी जोडले गेले. मात्र साराने तिच्या नात्याबद्दल कधीही जाहीरपणे कोणाशीही बोलली नाही. एक पोस्ट व्हायरल होत आहे ज्यामध्ये असा दावा केला जात आहे की सारा लवकरच लग्न करणार आहे. पोस्टमध्ये दावा करण्यात आला आहे की साराचे एका श्रीमंत उद्योगपतीशी लग्न होणार आहे. व्हायरल होत असलेल्या पोस्टनुसार तिच्या आगामी मेट्रो चित्रपटानंतर सारा तिच्या लग्नाची तयारी सुरू करणार आहे. पोस्टमध्ये लिहिलं आहे की मी हे आधीही सांगितले होते आणि कोणीही माझ्यावर विश्वास ठेवला नाही, परंतु त्यांची एंगेजमेंट झाली आहे आणि ते वर्षाच्या अखेरीस लग्न करणार आहेत. सारा लवकरच मेट्रोचे शूटिंग पूर्ण करणार आहे. साराने कोणताही नवीन चित्रपट साईन केलेला नाही आणि तिच्या लग्नाची तयारी सुरू होईल. पोस्टमध्ये पुढे म्हटले आहे की सारा ज्या व्यक्तीसोबत लग्न करणार आहे त्याचे तिच्यावर खूप प्रेम आहे. सारा देखील खूप आनंदी आहे. तसेच कुटुंबाने साराच्या नात्यालाही मान्यता दिली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.